वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांची पत्रकार परिषद विश्रामगृह नांदगाव खंडेश्वर येथे संपन्न झाली. पत्रकार परिषदमध्ये वंचित बहुजन आघाडीची आरक्षण बचाव यात्रेची भूमिका विशद केली. ॲड. बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण राज्यात आरक्षण बचाव मोहीम हाती घेऊन पुढे चालली आहे. संपूर्ण राज्यात यात्रेला चांगला प्रतिसाद या यात्रेला मिळतो आहे. यामुळे राज्यात राज्यातील प्रस्थापित राजकीय पक्षांना पुन्हा एकदा वंचितची धाकधूक लागली आहे. संविधान बचावचा नार देणाऱ्या वंचितच लढ्याचा फायदा महाविकास आघाडीला मिळाला, मात्र त्यातून जे समुदाय कधी सत्तेत जाऊ शकले नाही त्यांच्या कुठेही फायदा झाला नाही. इथला दलित, ओबीसी, मुस्लिम, धनगर, तेली, माळी, आदिवासी आजही सत्तेपासून दूरच आहे. त्यांना केवळ नावापुरतेच वापरून घ्यायचे हे सर्व राजकीय पक्षाचे धोरण आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीचे सर्व समाजाचा उमेदवारांना उमेदवारी देऊन आपण कुठेही भेदभाव करत नसल्याचे वारंवार दाखवून दिले आहे. सर्व समाजांना सोबत घेऊन त्यांना सत्तेत वाटा देणे हेच बाळासाहेब आंबेडकर यांचे धोरण हाय. सत्तेत असलेल्यांना हे धोरण मान्य नाही म्हणून ते सातत्याने वंचित आघाडीला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र सत्ता असो किंवा नाही, आणखी भूमिका कणखर होती आणि राहील. सत्तेसाठी एखाद्या मंत्रीपद घेऊन राजकीय पक्षात जाऊन बसणे हे भूमिका बाळासाहेब आंबेडकरांना मान्य नाही, असे प्रतिपादन डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी केले व येत्या चार तारखेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रेच्या नांदगाव खंडेश्वर येथे येत्या चार तारखेला आगमन होईल व सायंकाळी सभा घेण्यात येणार आहे. सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी तालुक्यातील जनतेला केले आहे. पत्रकार परिषदेला तालुक्यातील सर्व प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार उपस्थित होते. Mk digital news Maharashtra संपादक मिलिंद कडू.
चार तारखेला या महाराष्ट्राची जी आमची ओबीसी बचाव यात्रा निघालेली आहे, त्याचं आगमन धामणगाव विधानसभा क्षेत्रातील नांदगाव खंडेश्वर या नगरीत आहे. इथे सायंकाळी आगमन होईल. त्यानंतर एक पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आहे. त्याच्यानंतर ही यात्रा पुढे अमरावतीच्या दिशेने जाईल. अमरावतीत मुक्काम आणि त्याची पुढची दर्यापूर मार्गे मूर्तिजापूरला जाणार आहे. महाराष्ट्र राज्यात मागील सहा महिन्यापासून जी परिस्थिती राजकारणी करून ठेवला, ओबीसी वर्सेस मराठा असं चित्र उभं करून त्या निवडणुकीच्या दिशेने जाताना राजकारणाचं जे गढूळपणा करण्यात आला त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्या हक्कांची बाब घेऊन सोबत आलेली आहे. ही लढाई अत्यंत महत्वाची आहे, कारण मायक्रो ओबीसी, ओबीसी हा समुदाय सातत्यानं सत्तेपासून दूर राहिलेला आहे. याला सत्तेत आणण्यासाठी वंचित बहुजन अग्रसर आहे. त्यासोबतच आरक्षणासंदर्भात जी भूमिका आहे ती ऐकण्यासाठी आपण निश्चितच रविवारी प्रकाश आंबेडकर साहेबांना ऐकण्यासाठी आपण नांदगाव खंडेश्वर नगरीत यावं, या सभेसाठी मी आपल्याला आमंत्रण देतो. त्यासोबतच मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी व्हावं, जेणेकरून सत्ताधाऱ्यांना, राज्यकर्त्यांना याची कुठेतरी चुणूक लागली पाहिजे की जी परिस्थिती आहे ती बदलण्याचं काम जनतेसाठी केलं पाहिजे. या अनुषंगाने ही यात्रा आहे, त्याच्यात आपण सहभाग नोंदवावा.